छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यामध्ये धम्मोदय बुद्ध विहार येथे वैशाख पौर्णिमानिमित्त बुद्ध जयंती साजरी करण्यात आली आहे. मानवता बुद्ध विहार, आठवडी बाजार, धामणगाव रेल्वे येथील बौद्ध उपासक आणि उपासिका यांनी सकाळी बुद्ध विहारामध्ये जाऊन विश्ववंदनीय महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करून सायंकाळी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त धामणगाव रेल्वे शहरामध्ये भव्य दिव्य अशी शांततेची रॅली काढण्यात आली आहे. बौद्ध उपासिका यांनी पांढरे शुभ्र वस्त्रे परिधान करून शांततेची कॅन्डल रॅली काढण्यात आली. तसेच शांततेचे प्रतीक विश्ववंदनीय महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त धामणगाव रेल्वे शहरातील बौद्ध बांधवांनी अतिशय चांगल्या प्रकारे कॅन्डल रॅली आणि शांततेची रॅली गांधी चौक मेन रोडने निघाली असता ती नगर परिषद धामणगाव रेल्वे येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देऊन पूजन करण्यात आले. तसेच जीवक बुद्ध विहार येथे सकाळपासून भीमगीतांचा कार्यक्रम तेथील महिला मंडळांनी अतिशय चांगल्या प्रकारे पार पडलाय. तसेच रॅलीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून दत्तापूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त दिलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अरुण डोंगरदिवे, धामणगाव.